नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आलेली पाचशे सव्वीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार दोनशे, कमाल दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली तीनशे अकरा क्विंटल, किमान दर आहे सहा सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार चारशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे चौतीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार दोनशे पस्तीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे सतरा रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली तीन हजार पाचशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर आहे सहा हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे सहा हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये.